धर्मविचारावर धर्मावर आजपर्यंत चर्चा झाली नाही असा सवालही केला. याची घटना त्यांच्या नातेवाईक जे मृत्यू पावले त्यांच्या आप्तेष्टांना विचारावे असं वक्तव्य फडणवीस यांनी केलं.
फडणवीसांनी हे सगळे त्यांच्या आप्तपरिवाराला विचारण्यापेक्षा खरं तर ही घटना झाली कशी आणि या घटनेला खरा दोषी कोण याच्यावर आत्मपरीक्षण करायची फडणवीसांची वेळ आहे. राहिलं घटना झाल्यानंतर काश्मीरच्या मुसलमानांनी जे क त्या ठिकाणी देशहिताचं कार्य केलं, हे मुसलमान हिंदू म्हणून नाही, हे जे विभाजनवाद जो या देशामध्ये भाजपने निर्माण केला त्याचे फळं आता आम्हाला मिळतात आहेत अशा पद्धतीची लोकभावना आहे. त्यामुळे काँग्रेसची भूमिका याच्यात पडायची नाही आहे, या राजकारणातही पडायची भूमिका नाही. काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे की जशाचा तसं उत्तर देशाच्या सरकारने द्यावं, आम्ही सरकारच्या पाठीशी आहे.
रत्नागिरी येथील सभेमध्ये निलेश राणे यांनी म्हटलं आहे की ज्याप्रमाणे पुलवामामध्ये धर्म विचारला तशाप्रमाणे आपण सुद्धा महाराष्ट्रामध्ये धर्म विचारायचा आणि जे सांगतील नाही त्यांना हनुमान चालीसा म्हणायला लावायचं, काय सांगणार?
बघा, भाजपच्या या वाचाळ वीर्यामुळे आणि हे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सेफ है तो एक है असं म्हणून धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आले, त्याचा परिणाम आज देश भोगते आहे. काश्मीरमध्ये मुसलमानांनी ज्या पद्धतीनं तिथल्या जे पर्यटक होते त्यांचं रक्षण करण्यासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, त्यांच्या सुरक्षेसाठी आपल्या घराची दारं उघडली. आणि आपण पाहिलं असेल की देशभरामध्ये मुस्लिम समाज पाकिस्तान विरोधी नारे, पाकिस्तान मुर्दाबादचे नारे लावताना आपण पाहतो आहे. आणि अशा परिस्थितीत राज्याचे मंत्री आणि भाजपचे खासदार देशपातळीवर ज्या पद्धतीने वागतात आहेत, हे खऱ्या अर्थानं भाजपजवळ फक्त राजकारणच आहे, देश नाही, त्याचाच परिणाम आहे. आज आमचे नेते राहुल गांधीजींनी या सगळ्या भूमिकेला जेव्हा जवळून पाहिलं, स्वतः काश्मीरमध्ये गेले, प्रधानमंत्री बिहारमध्ये प्रचार करतात आहेत, त्यांना प्रत्येक राज्य त्यांच्या ताब्यात पाहिजे अशा पद्धतीने ते वागतात आहेत. आणि त्यांनी सांगितलं की सरकारने या हमल्याचा, कारण की हा देशावर हमला आहे, सव्वीस पर्यटक त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला या आतंकवाद्यांच्या गोळीबारात, हा देशावर हमला आहे, सव्वीस लोकांवर नाही, देशावर हमला आहे. आणि म्हणून राहुल गांधीजींनी भूमिका घेतली की आम्ही सरकारच्या मागं उभं आहोत, सरकारने आता याला सडेतोड उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून या घटनेच्या नंतर इंदिराजीची आठवण पूर्ण देश करते आहे. इंदिराजींनी पाकिस्तानला असा धडा शिकवला, लाहोरमध्ये जाऊन त्यांच्या राजधानीत जाऊन त्यांना ललकारलं होतं आणि त्यांना त्यांची औकात दाखवली होती. आपण पाहिलं की आज पाकिस्तानचे दोन तुकडे करण्याचं काम इंदिरा गांधीने केलेलं होते. आणि म्हणून अशा या घटनेच्या वेळेस आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही सगळेजण देशाच्या सरकारच्या बरोबर आहोत. आता कठोर कारवाई करायची वेळ आहे आणि ते त्यांनी करावी.
एका बाजूला संजय रावत राऊत हे शहा यांचा राजीनामा मागत आहेत, मात्र शरद पवार यांनी राजीनाम्यावर आपलं मत वेगळं मत केलं आहे. त्यांनी दहशतवाद यांची ग धोरण शोधणे हे चुकीचे आहे असं म्हटलं आहे आणि त्यावर म्हणजे महाविकास आघाडीमध्ये शहा यांच्या राजीनामा मतभेद आहे.
बघा, आपल्या देशामध्ये माजी प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्रीचं उदाहरण आहे, अनेक नेत्यांचं उदाहरण आहे की जेव्हा जेव्हा अशा घटना होतात त्यांच्या मंत्रिमंडळ त्यांच्या मंत्र्याच्या त्या जे खातं असते त्यांच्या ह्याच्यात ज्या घटना होतात त्यांनी स्वतःहून राजीनामा दिलेला आहे. जनाची नाही तर मनाची तरी लाज ठेवली पाहिजे, अशी भूमिका काँग्रेसची आहे. ज्यांना सत्ताच पाहिजे, सत्तेशिवाय काहीच होत नाही, अशी लोकं जी सत्तेत बसलेली आहेत, तर या गेंड्याच्या कातडीच्या लोकांबद्दल काय बोलावं? यांना थोडंसंही असेल, झालेल्या घटनेची चूक झालेली आहे हे मान्य करत असतील तर त्यांनीच निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. तर त्यामुळे काँग्रेसची भूमिका एकदम स्पष्ट आहे की जे झालेला जो देशावरचा हमला आहे त्या हमल्याला उत्तर दिलंच गेलं पाहिजे आणि या पुढच्या काळात अशा पद्धतीच्या आतंकवादी व्यवस्था घडू नये, निरपराध लोकांचा जीव जाऊ नये. पुलवामा घटनेला दोन हजार एकोणीसपासून तर आपण आता दोन हजार पंचवीसमध्ये आलो, त्यांच्यातले अजूनही ते लोकं सापडले नाही. तर या सगळ्या याच्यामध्ये आता देशाच्या लोकांना खरं जे चित्र आहे ते आता कळलेलं आहे, पण आम्हाला त्याच्यात राजकारण करायचं नाही आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही देशाच्या सरकारच्या बरोबर आहोत आणि त्यांना तसंच्या तसं उत्तर पाकिस्तानला आणि आतंकवाद्याला त्यांनी दिलं पाहिजे.